आज Islampur शहरामध्ये राष्ट्रीय बहुजन कामगार यांचा दुसरा महाअधिवेशन संपन्न होत आहे आणि आपल्यासोबत आता या राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे अध्यक्ष संदीप पाटोळे, या कार्यक्रमात असणारे सगळे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमके त्यांच्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे नियोजन कसे असणार आहे व या अधिवेशनाचं स्वरूप कसं होतं. संदीप भाऊ, नमस्ते.
नमस्ते.
आज जे आपल्या राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा मोठ्या पद्धतीने महाअधिवेशन संपन्न होत आहे, काय सांगाल, काय भावना आपल्या?
कारण की मूलभूत ज्या गरजा आहेत, कामगार, शोषित, गोर गरिबांच्या आरोग्याचे प्रश्न असेल, निवारा, पाणी, यांचे जे हक्क अधिकार आहेत, हे त्यांना मिळाले पाहिजे. तर राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचं हे दुसरं अधिवेशन Islampur या ठिकाणी संपन्न होत आहे. संपन्न होत असताना हजारो कामगार आज या ठिकाणी मोठ्या उत्साहात आलेले आहेत. आमच्या या अधिवेशनाच्या निमित्तानं आरोग्यदूत मान्य जे सचिनजी सांगरुळकर आहेत, युवा नेते आमचे संदीपजी खोत आहेत, मुंबईवरून आमचे मार्गदर्शक आकाशजी तावडे सर आहेत, तर सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी नारायण चव्हाण आहेत. त्या सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा मोठा आमचा अधिवेशनाचा कार्यक्रम संपन्न झाला. इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला पूर्ण वेळ आणि चांगल्या पद्धतीनं आरोग्यावरती काम करायचं आहे. आरोग्य ही मूलभूत गरज आहे. कामगार, शोषित, गरीब आजपर्यंत आम्ही बघितलं, व्याजानं पैसे काढलेलं बघितलं, रान शेत घाण ठेवलेलं बघितलं, घर विकलेलं बघितलं, म्हणजे काय कुटुंब संपून गेलेले आहेत. म्हणून शासकीय योजनांच्या माध्यमातून मोठे म्हणजे जे गंभीर आजार असतील, किडनीचे असतील, कॅन्सरसारखे असतील, किंवा बायपासचे असतील, हार्टचे असतील, हे सगळे आजार आहेत जे ताप, सर्दी, खोकला, मलेरिया, डेंग्यू, सगळे हे सगळे आजार आहेत ते एकाच ठिकाणी मोफत होत आहेत. आणि हे आम्ही सांगण्याचं काम आज ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला सांगण्याचं काम केलं की मोफत आपली आरोग्य सेवा, सर्व उपचार आज लक्ष्मीनारायण हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. म्हणून कुणीही आजार अंगावर काढू नका, भिवू नका, अशा पद्धतीचं आव्हान आज या ठिकाणी केलं आहे.
आपल्यासोबत आरोग्य दूत Islampur शहरामध्ये कोविड काळापासून ज्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं असे डॉक्टर आहेत. डॉक्टर, 2 मिनिटात काय वाटतंय, आज आपण एका कार्यक्रमाला संबोधित करताय, काय भावना आहेत आपल्या?
आनंद झाला.
आपल्यासोबत आता कामगार कल्याण सगळ्या योजनाचे जे पाठपुरावा करतात असे आपले तायडे साहेब आहेत. तायडे साहेब, आज आपण मुंबईवरून आला त्या कार्यक्रमासाठी, काय भावना आहेत आपल्या?
मी या कामगारांना न्याय हक्क देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1884 सालापासून तर 1890पर्यंत या कामगारांना शिक्षण आणि आरोग्य हे मोफत असलं पाहिजे आणि सक्तीचं असलं पाहिजे, त्या धोरण त्यांनी ब्रिटिश काळापासून राबवलं. त्यानंतर भारताच्या राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूलभूत हक्क भेटले पाहिजे यासाठी कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि या कायद्याची तरतूद केली असूनसुद्धा त्याची अंमलबजावणी होत नव्हती. म्हणून आता कल्याणकारी बोर्डच्या मार्फत असंघटित कामगाराची नावनोंदणी करून त्यांना शिक्षण, आरोग्य आणि रोजगार आणि त्यांच्या मुलांना सामाजिक सुरक्षा हे भेटली पाहिजे, यासाठी या केंद्र सरकारच्या याची योजना आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राष्ट्रीय बहुजन कामगार संघटनासह महाराष्ट्रातल्या सर्व कामगार संघटना आणि त्या अंमलबजावणी करण्यासाठी जास्तीत जास्त कामगारामध्ये जनजागृती करण्यासाठी काम करत आहे. आणि या दुसऱ्या अधिवेशनामध्ये बघितलं असेल तुम्ही की इथं महिलांची संख्या लक्षवेधी होते, कारण ज्या घरातली महिला सुरक्षित असेल ती महिला मुलांना चांगले संस्कार करू शकते. ते मुलाच्या संस्काराबरोबर त्यांच्या पतीवर आणि कुटुंबाला सर्व लोकांना एकत्र ठेवू शकते. आणि हाच संदेश घेऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय हा संदेश या दुसऱ्या अधिवेशनमधून महिलांच्या जनजागृतीमुळे महाराष्ट्रभर गेला पाहिजे असं मी सर्व महिलांना आवाहन केलेलंच आहे. आणि राष्ट्रीय बहुजन कामगार संघटना ह्या सर्व कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील राहील याची मला खात्री आहे. म्हणून मी पाटोळे, सुभाष पाटोळे यांच्याबरोबर त्यांना या कामगार संघटनेचं काम आणखीन महाराष्ट्रभर वाढावं असे शुभेच्छा देतो.
तर मरणाथपूरचे आदर्श सरपंच संदीप साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, आज इतक्या मोठ्या पद्धतीनं अधिवेशन होतंय?
खरं तर संदीप भाऊंचं मी खरंच आभार मानेन की एका कामगारासाठी ते एवढा मोठा लढा उभा करतात आणि त्या लढ्यामध्ये कामगारांना काय गरज आहे आज, तर प्रथमतः विचार केला तर आरोग्य हा सर्वात मोठा विषय आहे. त्या आरोग्य हातात घेऊन आम्ही सर्वजण एकत्रित काम करत आहोत. खरं तर त्या गृहलक्ष्मीला आरोग्य काय असतं हे समजलं तर ते सगळ्या घराचा उद्धार करते. म्हणून पहिल्यांदा आम्ही त्या गृहलक्ष्मीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून करतोय. आणि इथून पुढल्या काळामध्ये ज्या ज्या काय अडीअडचणी असतील या कामगारांच्या, त्या संघटनेच्या मार्फत आम्ही सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत तिथंपर्यंत नेण्याचा प्रयत्न 100% करतो.
तर हे होते सर्व पदाधिकारी. संदीप पाटोळे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की कोणीही कोणताही आजार असेल तर अंगावर न काढता तर लक्ष्मीनारायण हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये कामगारांसाठी सगळ्या गोष्टीचा उपाययोजना करण्यासाठी ते हॉस्पिटल कटिबद्ध आहे. AV9 मराठीसाठी शीतल कुमार शेटे, Islampur.